विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनाचा आज शेवटचा दिवस आज ठाकरे गटाचे आमदार अनिल परब यांनी गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्यावर गंभीर आरोप केलाय गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्या आई ज्योती कदम यांच्या नावे कांदिवलीत बार असल्याचा आरोप त्यांनी केलाय पोलिसांनी या बारवर धाड टाकून बावीस बारबाला ताब्यात घेतल्याचं देखील त्यांनी म्हटलं आहे डान्स बारवर बंदी असतानाही हा बार कसा सुरू आहे असा सवाल देखील अनिल परब यांनी उपस्थित केला अंतिम आठवडा प्रस्तावावर अनिल परब यांनी विधानसभेत हा आरोप केला अनिल परब म्हणाले की कांदिवली इथं सावली बार आहे इथं पोलिसांनी धाड टाकली त्यावेळी बावीस बारबाला पकडल्या गेल्या बावीस बारबाला बावीस कस्टमर आणि चार कर्मचाऱ्यांना पकडण्यात आले या ठिकाणी कस्टमर वर गुन्हा दाखल झालाय या ठिकाणी पोलिसांनी पंचनामा केला परमिट हे कदम यांच्या नावे आहे त्या मातोश्री आहेत असंही त्यांनी म्हटलंय एकीकडे लाडक्या बहिणींचा तुम्हाला आशीर्वाद आहे आणि दुसरीकडे तुम्ही आया बहिणींना डान्स बार मध्ये नाचवता आजच्या आज, आज गृहमंत्र्यांनी राजीनामा घ्यावा अजितदादा यू तुम्ही योग्य ती कारवाई कराल जे मुख्यमंत्री आज कारभार सांभाळतात त्यांनी गृह राज्यमंत्री यांचा राजीनामा घेतला पाहिजे जर कारवाई झाली नाही तर सरकारचा पाठिंबा आहे हे सिद्ध होईल असं देखील अनिल परब यांनी म्हटलंय महाराष्ट्रातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या जय हो न्यूज चॅनल ला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा